अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे अनेक पिकांचं खूप नुकसान झालं. मात्र या अतिवृष्टीचा फटका केळी उत्पादक शेतकऱ्यांना देखील बसला. दीड महिन्यापूर्वी प्रति क्विंटल दोन हजार रुपयेपर्यंत विकल्या जाणारी केळी आता बेभाव झाली, म्हणजे दोनशे रुपये प्रति क्विंटलही कुणी घ्यायला तयार नाही. आता मी आहे nanded जिल्ह्यातील अर्धापूर या तालुक्यामध्ये एका केळीच्या बागेत. माझ्यासोबत काही शेतकरी आहे. काका, मला सांगा की अशी परिस्थिती कधी आली होती का या भागामध्ये?
एवढी वाईट परिस्थिती साहेब आम्हाला आता जवळजवळ एकोणीसशे ऐंशीला आम्ही पाच रुपये चार रुपये किलोनं केळं देत गेलो, तर आज कोणी चार रुपयाला सुद्धा घ्यायला तयार नाही. अशी वाईट परिस्थिती आजपर्यंत एवढ्या वयामध्ये आम्हाला आज बघण्यात यायलीच केळीला.
अच्छा, सध्या किती भाव आहे?
हो, आता भावाचा विषयच नाही. आपल्या के बागातून घेऊन जा म्हणून असा आम्ही तयार हो सांगायला तर व्यापारी कोणी न्यायला तयार नाही. काही भाव दे मात्र ने म्हणालो आम्ही, तरी पण कोणी नेना झाले. इतकी वाईट परिस्थिती झाली.
आपल्या या पट्ट्यामध्ये कुठं कुठं केळी केळी जाते, केळीची लागवड?
आपले अर्धापूर, वसमत, हे आपला कळमनुरी तालुका काही थोडा भाग, इकडं मुदखेडचा, भोकर, हे थोडा सगळीकडे सगळीकडे सारखीच परिस्थिती, कुठेही भाव नाही आहे.
मुदखेड, हो का, सगळीकडे हीच परिस्थिती आहे. अच्छा, भाव इतके का पडले, काय करण्यात भाव पडायचे?
हां,
साहेब, जून ते जुलैमध्ये अठरा अठराशे ते बावीसशेपर्यंत आमच्या केळी गेल्या. पण जुलैमध्ये कसं झालं, शेवटी शेवटीला पाऊस जास्त झाला. जे अतिवृष्टी म्हणतात किंवा मुसळधार पाऊस, जे जुलैच्या पंचवीसपासून जे ऑगस्ट महिना पूर्ण असा मुसळधार पाऊस, जवळपास चार पाच वेळेस मुसळधार पाऊस झाला. अति पावसामुळे व्यापाऱ्यानं काय केलं, त्या स्टोअरमधले माल त्याची विकना गेले. त्याचे ते ते एक निमित्त झालं, ते फक्त चार पाच दिवसासाठी होतं. पण नेम त्यांनी व्यापाऱ्यानं काय केलं, नेमकी शेतकऱ्याचा फायदा कसा उठतो आहे उठता येते की नेमकी जेणेकरून स्टोअरमधले मालच हातं जे दोन हजाराचा भाव होता ते आमचे भाव पाडले, येऊन जाऊन चारशे पाचशेवर आमचा भाव आणून टाकला. सतत पाण्याचे एक निमित्त या व्यापाऱ्यानं ठेवून आमच्या शेतकऱ्याची लूट चालू झाली. आणि सप्टेंबरमध्ये सुद्धा बी दहा पंधरा दिवस पाऊस होता, पण उघडझापमध्ये होता. मुसळधार पाऊस हा सप्टेंबरमध्ये एकच वेळेस पडला, त्याच्यामध्ये आमच्या जमिनी खरडून गेल्या. पण सगळ्यात मोठा फायदा या व्यापारी वर्गानं उचलला, कारण त्यानं सांगितलं बाबा आमचे वाहनच जायना आलेत, पुरच आलेत. पुराचा फटका हे दोन चार दिवसासाठी होता, पण त्यांनी जवळपास आज दोन महिने झाले साहेब, आज हेच भाव चालू आहे तीनशे चारशे रुपये त्याच्यावर नेणार. आणि तेवढा भाव असून सुद्धा न्यायला तयार नाहीत. आमचे केळीच्या बागाच्या बागा पिकून गेल्या, झाडं आम्हाला छाटण्याची वेळ आली. अशी वेळ आली की आमचा खर्च सुद्धा निघणार आला आज.
बरं, मग आत्ता तर ठीक आहे ना, दोन महिन्यापूर्वी ही परिस्थिती होती म्हणजे व्यापाऱ्यांनी लुटलं, मग आत्ता का, म्हणजे आत्ता का व्यापारी नेत नाही केळी?
आजही बी आम्हाला व्यापारीच लुटत आहे, कारण आज उघाड आहे, पाण्याचे पुराचा विषय संपलेला आहे, पाऊस बी कमी झालेला आहे, पण व्यापारी हे या शेतकऱ्याची लूट चालू आहे. वरी बारा तेरा पंधरा रुपयापर्यंत मागणी असताना आमच्याकडून तीन ते चार रुपयामध्ये व्यापारी खरेदी करीत आहे, कारण हे निव्वळ लूट आहे शेतकऱ्याची, बाकी काही नाही.
ठीक आहे, मला सांगा दादा की एक आर्थिक आर्थिक हो ना, आर्थिक काय गणित असतो, एका झाडाला साधारणतः किती खर्च येतो?
खाणाऱ्याला कमी नाही ना, आज तीस ते चाळीस रुपये विकायलेच नाही.
आता सुरुवातीपासून बघला आपण केरीची जमिनीची मशागतपासून जे हार्वेस्टिंगपर्यंत खर्च येतो तर एका झाडाला शंभर रुपये खर्च येतो.
काय सांगा? हां, बोला बोला.
हं, शंभर रुपये खर्च येतो. ही आता रोपाचं वीस रुपये आणि खत नियोजन, फवारणी आणि वि-, असं सर्व लेबर सर्व शंभर ते सव्वाशे रुपये खर्च होतो. आणि आता आपण बघलं की पन्नास वीस रुपयाला पंचवीस रुपयाला झाड विकणार चाललं.
अच्छा, म्हणजे साधारणतः एका झाडाला खर्च किती आणि पैसे किती निघाले त्याच्यातून
आता पंचवीस ते तीस रुपये आता पैसे निघालेत आणि सव्वाशे रुपये झाडा आणि शंभर रुपये आमचा लॉस व्हायला या एका झाडामागं.
झाडाला?
आणि त्यातल्या त्यात आता जे जुलैपासून लावलेले आहे दोन हजार चोवीसपासून आता पंचवीस आहे, हे वर्ष गेलं. आता इथून पुढचं जे वर्ष आहे तिथं पण आता काही घ्यायचं जमणार. आणि आम्हाला हे, हे रान नीट करण्यासाठी ते पण खर्च नवीन खर्च यायला.
बरं, आपल्या इकडची केळी आहे ना विदेशात पण जायची ना, मग ते का थांबले, या मागची कारणं काय?
आणि ते विदेशात जायला कसं आहे, आता आपलं हे अर्धापूर तालुका हा nanded जिल्ह्यामध्ये येतो आणि ते सोलापूर आणि तुमचं जळगाव इथले शेतकऱ्यांना ए-, एक संघटना केलेली आहे आणि चांगल्या क्वालिटीची उत्प उत्पादन घेऊन आणि तिथं व्यापारीचे व्यापारी पण जास्त प्रमाणात येत आहे. इथून माल तिथं न्यायचा आणि तिथून मुंबईद्वारे विदेशामध्ये जायचा अवघड जाते. आणि पुन्हा इथले शेतक जुलै आणि जुलै दोन महिने इथली केळी विदेशामध्ये गेलेली आहे, जुलै आता जात नाही.
अच्छा, आता जात नाही. बरं, मजुरांची काय एकंदरीत परिस्थिती आहे? किती मजुरी तुम्हाला मिळते आणि काय आता सध्या परिस्थिती?
आता साहेब तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे पंधरा रुपये झाडाची वाली शेतकऱ्याची, लेबरं मागायली चाळीस रुपये झाड आणायचे.
अच्छा,
समजा हजार पंधरा हजार ते बाराशे फूट अंतर आहे आपला रोड ते मळा, आपल्या ॲव्हरेज बसायले पंधराचं. आता तीन रुपया माग तीन रुपयाने दिले समजा आपले व्यापाऱ्या, तीन न खरेदी झाली मळ्याची, मळा पसंत आला त्याच्या घेऊन जाऊ लागले, लेबरं मळ्यात गेले, पुऱ्या मळ्याने चक्कर मारली, चक्कर मारली वाहतूक काय घेता बा म्हणलं, पहिले अठरा रुपयानं काढलेली होती, म्हणले बा चाळीस रुपये द्या, म्हणलं बा चाळीस देत नाही आम्ही तुम्हाला, बा वीस रुपये देतो बा म्हणलो, तरी नाही म्हणले. मग म्हणले पस्तीस द्या, पस्तीस नाही म्हणले, म्हणलं बा निम बटाव न्या, मग आता करता का, मी घरातून पाचशे रुपये टाकतो बा म्हणलो, तुम्ही नाही निम बटाव, तरी ऐकलं नाही, पळून गेले, सात आठशे झाड पिकून गेले साहेब.
बरं, म्हणजे आता मजुरी मज म्हणजे मजुरी निघणं पण अवघड आहे, म्हणजे केळी विकायची म्हणल्यावर मजूर
अहो काहीच निघणार झाले त्याच्यात, लेबरी बी नाही आणि घरचा खर्चही नाही, टाकले रे निघणार, कोणतंच निघणार झाले सर.
मोठ्या प्रमाणात nanded जिल्ह्यामध्ये केळीची लागवड केली जाते आणि यावर्षी अतिवृष्टीचं कारण, जसं की शेतकरी मित्रांनी सांगितलं की अतिवृष्टीचं कारण करून काही व्यापाऱ्यांनी लूट केली आणि त्यामुळे म्हणजे कोट्यवधीचा फटका म्हणलं तरी चालेल, इतका मोठा फटका nanded जिल्ह्यातील केळी उत्पादकांना बसलेला आहे. Mujib Shaikh, news eighteen Lokmat, Ardhapur, Nanded.